नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता 9वी मराठी मीडियमच्या मुलांसाठी बहुपदी हे प्रकरण शिकवायला घेतलेले आहे. जर तुम्हाला या आधीचे प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर आज आपण म्हणजेच आजच्या लेक्चरमध्ये आपण सरावसंच 3.5 या ठिकाणी बघणार आहे. यातलं प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळे सरावसंच पूर्ण बघा, जेणेकरून कुठल्याही गणिताला तुम्हाला अडचण येणार नाही. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हा सराव संच अवघड जात असेल तर त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, तर बघूया सराव संच 3.5 मधलं पहिलं गणित काय आहे. काय दिलेलं आहे बघा, पहिला प्रश्न, x ची दिलेली किंमत घेऊन 2x वजा 2x घन अधिक 7 या बहुपदीची किंमत काढा असा आपल्याला दिलेला पहिला प्रश्न आहे. आणि आता बघा इथं आपल्याला x बरोबर 3, x बरोबर वजा 1 आणि x बरोबर 0 अशा किमती दिलेल्या आहेत. म्हणजे काय करायचंय आपल्याला, बहुपदी जी दिलेली आहे त्यामध्ये आपल्याला त्या x च्या किमती ठेवायच्या आहेत आणि उत्तर काढायचं आहे. म्हणजेच बघा, जर पहिल्या गणितावरून गेलो तर px काय असणार आहे, ते जे समीकरण आहे ते तसंच लिहून घ्यायचं आहे, अधिक 7. आता x ची किंमत किती आहे या ठिकाणी 3 आहे, म्हणून या ठिकाणी आपण काय करणार आहे P3 किती आलं बघा, तर 2 गुणिले 3 कंस टाकूया म्हणजे सोडवायला बरं पडेल. ठीक आहे, वजा 2 गुणिले x चा घन म्हणजेच इथं किती आले आपले 3 चा घन अधिक 7. ठीक आहे, 3 दोन्ही किती झाले 6 झाले, वजा आता इथं बघा 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, म्हणजे 3 चा घन किती आला आपला इथं 27 आला, बरोबर आहे. 27 दोन्ही किती होतात तर 54 झाले आणि हे अधिक 7. ठीक आहे, जर बॉडमासच्या नियमानुसार गेलो तर आपल्याला आधी काय करायला लागते, बेरीज करायला लागते. म्हणजेच बघा 6 अधिक 7 म्हणजेच किती झाले तर 13 झाले आणि वजा 54. ठीक आहे, आता परत एकदा अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह. आता हे जर चिन्हांचे नियम तुम्हाला माहिती नसतील, गुणाकार भागाकारात चिन्हांचे नियम कसे वापरायचे, बेरीज वजाबाकीतील चिन्हांचे नियम कसे वापरायचे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. किंवा गणिताचा बेस ही गणिताचा पाया भक्कम करणारी प्लेलिस्ट आहे, ती प्लेलिस्ट जरी तुम्ही बघून काढली तर अजून तुमचं गणित सुधारू शकतं. ठीक आहे, तर इथे बघा अधिक वजा वजा मोठे संख्येचे चिन्ह येणार आहे, म्हणून इथे उत्तराला वजा चिन्ह आलं. 4तनं 3 गेले 1 राहिले, 5तनं 1 गेले 4 राहिले, म्हणजे जे याचं उत्तर असणार आहे ते किती असणार आहे तर वजा 41 असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं आता परत एकदा आपल्याला हेच बहुपदी लिहायची आहे, म्हणजे px बरोबर 2x वजा 2x घन अधिक 7 हे आपलं काय आहे बहुपदी, बरोबर आहे. x ची किंमत किती आहे वजा 1 आहे, म्हणून जिथं जिथं x आहे तिथं तिथं ती किंमत आपल्याला टाकायची आहे. म्हणून इथं आले बघा 2 कंसात वजा 1, 2 कंसात वजा 1 चा घन आणि अधिक 7. आता इथं बघा गुणाकारात एकाच जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला काय येतं आपल्या वजा चिन्ह येतं, बरोबर आहे. म्हणजे तिथं काय झाले आपले बे के बे, ठीक आहे. आता ज्या वेळेला घन करतो आपण एखाद्या संख्येचा घन करतो आणि वजा संख्या जर असेल तर त्यावेळेला येणारं उत्तर हे वजा असतं, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले हे वजा 1 वजा हे 2 आणि गुणिले इथले वजा 1, कारण वजा 1चा घन हा काय असणार आहे वजा 1च असणार आहे, बरोबर आहे. आणि गुणाकारामध्ये म्हणला तर दोघांची चिन्ह जर वजा असतील तर येणारं उत्तर हे काय असतं आपलं धन असतं, म्हणजे बे के काय आले तर बे आणि इथं पुढं काय आपले 7, ठीक आहे. म्हणजेच काय झाले बघा अधिक 2 वजा 2 निघून गेले, राहिले फक्त आपले काय तर 7 राहिलेले आहेत. म्हणजेच x ची किंमत ज्या वेळेला वजा 1 असेल त्यावेळेला या बहुपदीची किंमत किती असणार आहे आपली 7 असणार आहे. त्याच पद्धतीनं तिसरं गणित तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचं आहे. जर नाही जमलं तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आपण लवकरच लाईव्ह सेशन चालू करणार आहे, त्यावेळेला जी न सुटलेली गणितं आहेत ती आपण त्यामध्ये सोडवून देऊया, ठीक आहे. आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. जाऊया आता दुसऱ्या प्रश्नाकडे, पण त्याआधी व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल, ठीक आहे. खालील प्रत्येक बहुपदी करता P1, P0 आणि P वजा 2 काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्याला काय दिलेले आहेत बघा, या तीन प्रकारच्या तीन बहुपदी दिलेल्या आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला x ची म्हणजे आता जर पहिलं समीकरण घेतलं तर त्या ठिकाणी x ची किंमत 1, 0, वजा 2 टाकायची आहे. दुसरं समीकरण y चं घेतलं तर इथं y ची किंमत तुम्हाला 1, 0 आणि वजा 2 टाकायची आहे आणि उत्तर काढायची आहेत. ती कशी काढायची हे बघूया. आता या ठिकाणी बघा देताना आपल्याला px बरोबर काय दिलेलं आहे x घन दिलेला आहे, म्हणून P of 1 म्हणजे P1 किती असणार आहे तर 1 चा घन म्हणजेच किती आला 1च आला, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपली दुसरी किंमत काढायची आपल्याला P0 म्हणजेच काय टाकायचे तर 0 ची किंमत टाकायची आहे या ठिकाणी, म्हणजे x ची किंमत 0 टाकायची, ओके. म्हणजे 0चा घन हा काय असणार आहे या ठिकाणी 0च असणार आहे. आणि तिसरी किंमत आहे आपली ती आहे वजा 2, बरोबर आहे. आता वजा 2चा घन आला तर बघा मी काल पण सांगितलं ज्या वेळेला एखादी संख्या वजा असेल आणि त्याला जे घातांक असतात ते जर विषम संख्या असेल तर येणार उत्तर हे वजा असतं, हे नेहमी लक्षात ठेवा. म्हणजे 2चा घन हा किती असतो बे दोन्ही 4, 4 दोन्ही किती असतो 8 असतो, ठीक आहे. पण येणार उत्तर हे काय असणार आहे या ठिकाणी वजा असणार आहे, ओके.
आता बघा आपल्याला इथं PY बरोबर y वर्ग वजा 2y अधिक 5 हे दिलेलं आहे. आपल्याला P1 काढायचंय, म्हणजे इथं बघा P1 जर काढला तर या ठिकाणी y वर्ग म्हणजे 1 चा वर्ग वजा 2 1 अधिक 5, म्हणजे जिथं y होतं तिथं तिथं आपण काय केलं 1 हे टाकलेलं आहे. म्हणजेच काय झालं बघा 1 चा वर्ग 1 आला, बे के बे झाले आणि अधिक 5, म्हणजेच बघा 5 आणि 1 6 झाले वजा 2 म्हणजे 7 न 2 गेले 4 राहिले. P1 किती आलेलं आहे या ठिकाणी 4 आलेले आहे. त्याच पद्धतीने तर दुसरं होतं आपले 0, 0 जर टाकले जिथं जिथं y आहे तिथं तिथं 0 टाकायचा, म्हणजेच काय झालं आपले तर 0चा वर्ग वजा 2 गुणिले 0 अधिक 5, 0चा वर्ग 0, 2 गुणिले 0 म्हणजे 0 झाले आणि अधिक 5 म्हणजे उत्तर किती असणार आहे या ठिकाणी 5 हे असणार आहे. आणि तिसरं आणि शेवटचं आहे तर P वजा 2 म्हणजेच काय आले बघा इथं y चा वर्ग म्हणजे 2चा वजा 2चा वर्ग वजा 2 गुणिले वजा 2 आणि अधिक काय आले 5, जिथं y आहे तिथं ती वजा 2 ही किंमत टाकलेली आहे. ठीक आहे, मगाशी काय सांगितलं मी, जर घातांक विषम संख्या असेल आणि ज्याचा घात आहे ती संख्या जर वजा असेल तर उत्तर वजाच येतं, पण जर संख्या वजा असेल आणि घातांक समसंख्या असेल तर येणारं उत्तर हे धन असतं. हे एक सिंपल ट्रिक आहे, ती लक्षात ठेवा. म्हणजे इथं काय झाले 4 झाले, बेदोनी 4 झाले, वजा वजा काय झाले इथं अधिक झाले आणि हे अधिक 5, 4 आणि 4 8 झाले, 8 आणि 5 किती होतात तर 13 होतात, म्हणजे P वजा 2 याची किंमत जी आहे ती किती आलेली आहे या ठिकाणी 13 आलेली आहे. ठीक आहे, आता हा जो तिसरा प्रश्न आहे तो तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे. ठीक आहे, आता जाऊया तिसऱ्या मेन प्रश्नाकडे. आता तिसरा प्रश्न काय दिलाय बघा, तर जर यम घन अधिक 2 यम अधिक ए या बहुपदीची किंमत यम बरोबर 2 असताना, म्हणजे ज्या वेळेला आपण यम बरोबर 2 ही किंमत टाकू त्यावेळेला आपल्याला किती मिळतं 12 आहे असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर ए ची किंमत काढा असं आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजे इथं बघा आपल्याला काय सांगितलेलं आहे, PM दिलेलं आहे, बरोबर आहे. काय दिलेलं आहे समीकरण किंवा बहुपदी म्हणतो आपण त्याला, तर यम घन अधिक 2 यम अधिक ए दिलेलं आहे. ठीक आहे, पण यम म्हणजेच किती दिलेलं आहे आपल्याला 2 दिलेलं आहे, म्हणून P2 बरोबर काय करणार आहे आपण, जिथं जिथं 2 यम आहे तिथं तिथं 2 टाकणार आहे. म्हणजे तिथं काय झाले बघा 2चा घन अधिक 2 आणि ह्या यमच्या जागेला सुद्धा 2 आणि ह्या ए. ठीक आहे, पण P2 ची किंमत किती आहे तुमची तर 12 आहे, म्हणून या ठिकाणी काय घेतले 12 घेतले. का तर ज्या वेळेला यम ची किंमत आपण 2 टाकतो त्यावेळेला या पूर्ण बहुपदीची किंमत 12 येते, म्हणून 12 घेतले. ठीक आहे, इथे बघा 2चा घन किती झाला 8 अधिक बे दोन्ही किती झाले 4 अधिक ए. ठीक आहे, इथं बघा P2 बरोबर 12 दिले आहे, हे लिहिणं सुद्धा गरजेचं आहे. आता इथं बघा हे 12 तसेच राहिले बरोबर, 8 आणि 4 12 अधिक ए आले. ठीक आहे, अधिक 12 होते ते इकडे आल्यानंतर काय झाले वजा 12 झाले, म्हणजे 12 वजा 12 बरोबर ए, म्हणून ए बरोबर किती आलेलं आहे या ठिकाणी 0 हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आता जाऊया चौथ्या प्रश्न. हा सुद्धा प्रश्न सेम तिसऱ्या प्रश्नासारखाच आहे, फक्त आपल्याला काय दिलेले आहे चल बदलून दिलेली आहे. ठीक आहे, बघा जर mx वर्ग वजा 2x अधिक 3 या बहुपदी करता p वजा 1 बरोबर 7 दिलेले आहे, म्हणजे ज्या वेळेला आपण x ची किंमत वजा 1 टाकू त्यावेळेला आपल्याला त्या बहुपदीचं उत्तर किती मिळणार आहे तर 7 मिळणार आहे. ठीक आहे, तर m ची किंमत काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे, बरोबर आहे. म्हणून px बरोबर काय दिलेलं आहे mx वर्ग वजा 2x अधिक 3 दिलेले आहे, बरोबर आहे. पण x बरोबर किती आहे इथं वजा 1, म्हणून p वजा 1 बरोबर इथं m तसेच राहिले, इथं x च्या जागेला वजा 1 घेतले त्याचा वर्ग केला. ठीक आहे, वजा 2 गुणिले x ची किंमत वजा 1 अधिक 3. आता p वजा 1 ची किंमत किती दिली होती 7, म्हणून ती किंमत या ठिकाणी टाकलेली आहे 7. ठीक आहे, आता बघा ज्या वेळेला वजा 1 चा वर्ग येतो, समसंख्या येतात, त्यावेळेला आपल्याला धन उत्तर मिळतं, म्हणजे इथं राहिले फक्त m, कारण 1 सहगुणाकार शक्यतो आपण लिहित नाही. ठीक आहे, गुणाकार आहे, दोघांचं चिन्ह वजा आहे, त्यामुळे येणार उत्तर काय आले धन आले आणि हे आले अधिक 3. म्हणून आता एक काम करू, उलट्या पद्धतीने लिहू, हे m या साईडला लिहिलं आणि हा 7 त्या साईडला लिहिला. ठीक आहे, तर अधिक काय झाले बघा 2 आणि 3 किती झाले 5 झाले, ते काय होते धन होते, ते या साईडला आल्यानंतर काय जाणार आहे वजा होणार आहे. ठीक आहे, म्हणजे असं असणार आहे इथं 7 बरोबर काय असणार आहे m अधिक 5, 5 इकडे आले वजाला गेले. ठीक आहे, म्हणून m बरोबर 7 5 गेले किती राहिले 2 हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, हा होता आपला चौथा प्रश्न. आता पाचवा जो प्रश्न आहे तो लिहिलेला नाही, पुस्तकातला वाचूया, तुम्ही तुमच्या पुस्तकातलं रेफर करा. खालीलपैकी पहिल्या बहुपदीला दुसऱ्या बहुपदीने भागल्यास, म्हणजे आता ही पहिली बहुपदी आहे, ही दुसरी बहुपदी आहे, त्यांनी काय करायचंय भागायचंय. ठीक आहे, येणारी बाकी शेष सिद्धांताचा उपयोग करून काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. खूप सोपं आहे. काय करायचंय बघा या ठिकाणी आपल्याला, तर आता आपल्याला भाज्य काय दिलेलं आहे, भाज्य म्हणजेच आपण काय म्हणतो पी ऑफ एक्स म्हणतो. काय दिलेलं आहे ते, तर x वर्ग वजा 7x अधिक 9 दिलेलं आहे. ठीक आहे, भाजक म्हणजे ज्यांनी भागाकार करणार आहे ती संख्या काय दिलेली आहे आपल्याला, किंवा बहुपदी काय आहे x अधिक 1 आहे, बरोबर आहे. म्हणून x बरोबर काय घेणार आहे आपण वजा 1 घेणार आहे, कारण हे अधिक 1 होतं ते पलीकडच्या साईडला गेल्यानंतर काय झालं वजा 1 झालं. घेऊ म्हणून आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय बघा, px बरोबर x वर्ग वजा 7x अधिक 9 आहे. x ची किंमत किती घ्यायची आपल्याला, वजा 1 घ्यायची, म्हणून p वजा 1 घेतलं तर इथं बघा वजा 1 चा वर्ग वजा 7 गुणिले वजा 1 अधिक 9 आले. ठीक आहे, वजा 1 चा वर्ग हा काय असतो, धन असतो, त्यामुळे इथं आले 1, वजा वजा अधिक 7 एके 7 आणि हे अधिक 9 आले. ठीक आहे, 7 आणि 1 8 झाले, 8 आणि 9 किती होतात आपले, तर 17 होतात, बरोबर आहे, म्हणून इथं आले 17. ठीक आहे, म्हणून बाकी बरोबर किती आहे आपली, तर 17 इतकी आलेली आहे. ठीक आहे, आता दुसरं गणित थोडंसं वेगळं आहे पण सोपं आहे. फक्त या ठिकाणी बघा अंकाच्या ऐवजी आपल्याला अक्षर दिलेलं आहे आणि तेच आपल्याला समीकरणामध्ये वापरायचं आहे. ठीक आहे, म्हणजेच भाज्य आपल्याला काय दिलेलं आहे, काय आहे बघा, तर px आहे, बरोबर आहे. काय आहे बघा, तर 2x घन वजा 2x वर्ग अधिक ax वजा a इतकं आहे. ठीक आहे, आणि भाजक काय आहे, ज्यांनी भाग घालवतो ते म्हणजेच काय असतं भाजक, काय आहे तर x वजा a, म्हणून x बरोबर, आता ज्यावेळी इथं वजा असेल त्यावेळी इथं धन घ्यायचं, जसं बघा इथं अधिक होतं म्हणून आपण इथं वजा 1 घेतलं, बरोबर आहे. तसंच इथं x वजा a आहे म्हणजे इथं x ची किंमत आपण काय घेणार आहे, a घेणार आहे. ठीक आहे, म्हणून px बरोबर काय आले बघा आपले, 2x घन वजा 2x वर्ग अधिक ax वजा a आले. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय, जिथं x आहे तिथं आपल्याला a टाकायचंय, बरोबर, म्हणून PA बरोबर इथं बघा 2a चा घन वजा 2a चा वर्ग अधिक इथं a आहे गुणिले कंसात a आला आणि हा वजा a. ठीक आहे, म्हणजेच बघा हे 2a घन झाले. ठीक आहे, इथं तर काहीच नाहीये त्यामुळे गुणाकार तसाच लिहिला 2a वर्ग. ठीक आहे, इथं काय आपला a गुणिले a म्हणजेच काय असते, घातांकांची बेरीज करतो, 1 आणि 1 2 झाली म्हणजे a चा दुसरा घात आला आणि इथं वजा a. आता ही समान बहुपदी असल्यामुळे त्या दोघांची काय करणार आहे, बेरीज वजाबाकी करणार आहे, बाकी बहुपदी तशीच, म्हणजेच इथं आले 2a घन अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे इथं आले a वर्ग आणि इथं आले वजा a, म्हणजे एक a वर्ग येतं पण एक शक्यतो आपण सहगुणक लिहित नाही. ठीक आहे, म्हणजेच बाकी जी आहे या भागाकाराची ती किती असणार आहे आपली, 2a घन वजा a वर्ग वजा a इतकी असणार आहे. ठीक आहे, आणि आता बघा यातला जो तिसरा प्रश्न आहे, काय प्रश्न आहे बघा तो, तर 54 यम चा तिसरा अधिक 18 यम चा वर्ग वजा 27 यम अधिक 5 ला कशाने भागायचे, तर यम वजा 3 नी भागायचे. यम वजा 3 आहे म्हणजे यम बरोबर 3 घ्यायचे आणि ती किंमत फक्त टाकायची आहे आणि ते उत्तर जे आहे ते काय येते ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचंय. ठीक आहे, आता जाऊया आपण सहाव्या प्रश्नाकडे. सहावं गणित बघतो या ठिकाणी बघा काय दिलेलं आहे, y घन वजा 5y वर्ग अधिक 7y अधिक यम या बहुपदीस y अधिक 2 ने भागल्यास बाकी 50 उरते, तर m ची किंमत किती हे आपल्याला सांगायचं आहे, बरोबर आहे. सेम मगाशी जे केलं तेच आपल्याला करायचं आहे. भाज्य काय आहे या ठिकाणी बघा, तर y घन वजा 5y वर्ग अधिक 7y अधिक m, म्हणजेच याला आपण py असं म्हणू शकतो. ठीक आहे, त्याच पद्धतीने आपल्याला भाजक सुद्धा दिलेलं आहे. काय आहे भाजक, तर y अधिक 2 आहे, म्हणून y बरोबर वजा 2. मी काय सांगितलं मगाशीच तुम्हाला, विरुद्ध चिन्ह घ्यायचंय, बरोबर आहे. y बरोबर वजा 2 घेऊ, ठीक आहे. आणि बाकी आपल्याला काय दिलेले आहे या ठिकाणी, बाकी बरोबर 50 दिलेले, ठीक आहे. म्हणजे ऑलरेडी बाकी दिलेली आहे, m ची किंमत आपल्याला काढायची आहे, म्हणून p कंसात वजा 2 बरोबर काय असणार आहे बघा इथं, वजा 2 चा घन वजा 5y आहे, y च्या ठिकाणी परत एकदा वजा 2 चा वर्ग अधिक 7 कंसात वजा 2 आणि अधिक m तसेच येणार आहेत. पण p वजा 2 म्हणजेच बाकी जी आहे ती किती दिलेली आहे, 50 दिलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी 50 लिहिले, बरोबर वजा 2 चा घन हा किती असतो, वजा 8 असतो, बरोबर आहे. 2 दोन्ही 4, अधिक 4 झाले आणि अधिक 4 गुणिले वजा 2 म्हणजेच किती आले आपले, वजा 8 आले. ठीक आहे, इथं बघा बे दोन्ही 4 धन झाले आणि 4 पंचे किती होतात तर 20, म्हणून वजा 20 आले. ठीक आहे, अधिक अधिक वजा आहे त्यामुळे गुणाकारात काय येणार आहे, वजाचं चिन्ह येणार आहे, म्हणजे 7 दोन्ही 14 आणि हा आले यम, बरोबर आहे. आता बघा सगळ्या संख्या ह्या वजा चिन्ह असल्यामुळं काय गेले बघा, 8 आणि 20 28 झाले, बरोबर आहे. आणि 28 अधिक 14 म्हणजे किती झाले, 8 आणि 4 12 आणि हे 4 42 झाले, बरोबर आहे. आणि ते 42 म्हणजे तिथं काय झाले, 50 बरोबर वजा 42 अधिक यम आले होते. आता हे वजा 42 काय होते, धन वजा होते, बरोबर आहे. ते इकडे आल्यानंतर काय झाले, धन झाले, म्हणजेच काय झाले बघा, 50 अधिक 42 बरोबर यम, बेरीज केली 2 5 आणि 4 9 बरोबर यम, म्हणून यम बरोबर किती आले आहे, 92 या ठिकाणी आलेलं आहे. ओके, हा होता आपला 6वा प्रश्न. आता या पुढील जे प्रश्न आहेत ते उद्याच्या भागात आपण बघणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका की आपली शिकवण्याची पद्धत कशी वाटते. त्याच पद्धतीनं अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.